अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी गेली अनेक वर्ष भरघोस मानधनवाढ, पेन्शन व ग्रॅच्युईटीसाठी प्रमुख मागण्यांसाठी सातत्यानं आंदोलनं केली आहेत. शासनानं अनेक वेळा फसवून देखील सेविका मदतनीस आपला लढा अधिकच तीव्र स्वरूपात करीत आहेत. गेल्या आठवड्यात मुंबई येथे आमरण उपोषण व जेलभरो आंदोलन केलं होतं. तसेच मुंबई येथे बेमुदत धरणे आंदोलन चालूच आहे. या आंदोलनाची दखल घेऊन आज राज्य मंत्रिमंडळानं सेविकांना 5,000 व मदतनीस यांना 3,000 रुपयाची वाढ जाहीर केली आहे. मात्र पेन्शन व ग्रॅज्युएटीबद्दल काहीही निर्णय झाला नाही. यासाठी पुढील काळात आपलं आंदोलन चालूच राहील. सर्व लढाऊ भगिनींनी पुढील काळात शासकीय कर्मचारी म्हणून मान्यता मिळवण्यासाठी व इतर मागण्यांच्या पूर्ततेसाठी लढ्यास तयार राहावं, असं आवाहन कोल्हापूर जिल्हा अंगणवाडी कर्मचारी युनियनच्या वतीनं जिल्हाध्यक्ष कॉम्रेड आप्पा पाटील व सरचिटणीस कॉम्रेड जयश्री पाटील यांनी केलं. मराठी S न्यूजसाठी शिरोळहून संदीप अडसूळ.
अंगणवाडी सेविका मदतनीसांच्या प्रलंबित मागण्यांसाठी मानधनवाढ, पेन्शन व ग्रॅच्युइटी लागू करावी या मागण्यासाठी गेली 3 वर्षे सातत्याने आंदोलन सुरू झालेले आहे. सरकारने या आंदोलनाची कधीही दखल घेतलेली नव्हती. गेल्या महिनाभरामध्ये सातत्यानं आमरण उपोषण, जेल भरो यासारखी आंदोलने सबंध महाराष्ट्रभर झाली. अखेर शासनाला याची दखल घेऊन आज मंत्रिमंडळाच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये सेविकांना 5,000 व मदतनीसांना 3,000 रुपये मानधनवाढ देण्याचं जाहीर केलं आहे. परंतु याचबरोबर ज्या पेन्शन, ज्यांनी आयुष्यभर नोकरी केली त्यांना पेन्शन देण्याबद्दलचं व ग्रॅच्युइटी सर्वोच्च न्यायालयाने निर्णय देऊन सुद्धा ग्रॅच्युइटी अंमलबजावणी होत नाही याबद्दल सेविकांच्या आणि मदतनीसांचा तीव्र असंतोष आहे. जरी मानधनवाढीचं आम्ही स्वागत करत असलो तरी सुद्धा पेन्शन आणि ग्रॅच्युइटीची तात्काळ अंमलबजावणी करावी आणि जोपर्यंत ही अंमलबजावणी होत नाही तोपर्यंत आमचं आंदोलन हे असंच नेटानं चालू राहील असा इशारा आम्ही या ठिकाणी देत आहोत.